बीड जिल्ह्यात अनेक मल्टीस्टेट बँका अचानक बंद पडल्यानं ठेवीदारांची चांगलीच तारांबळ उडाली. मागील अनेक दिवसांपासून ठेवी मिळतील या आशेनं ठेवीदार बँकांच्या चकरा मारतायत. असं असलं तरी बँकेतील रक्कम त्यांना कधी मिळणार हा प्रश्न त्यांच्यासमोर कायम उपस्थित आहे. दरम्यान ठेवीदारांसाठी राणेंच्या स्वाभिमानी संघटनेनं पुढाकार घेतला. जर लवकरात लवकर या बँका ठेवीदारांचे पैसे परत केले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला. पुणे इथं आयुक्त, बीड इथले अधिकाऱ्यांना भेटून मार्ग काढण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली.
बीड जिल्ह्यामध्ये ठेवीदारांचा जो प्रश्न उभा राहिलेला आहे, बीड जिल्ह्यामधील मल्टीस्टेट पतसंस्था, नागरिक सहकारी बँकेमध्ये जे आलबेल चाललेलं आहे याला वाचा फोडण्यासाठी गेल्या 8 दिवसापासून स्वाभिमान संघटनेच्या वतीनं जिल्हाभरामध्ये DDR असेल, पोलीस अधीक्षक असतील आणि काल आम्ही पुणे सहकार आयुक्त कवडेसाहेब यांची भेट घेऊन बीड जिल्ह्यातील सर्व ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्यात यासाठी आम्ही पुणे सहकार आयुक्त कवडेसाहेब यांना निवेदन दिलं असून येत्या काही दिवसामध्ये ठेवीदारांच्या ठेवी जर परत नाही मिळाल्या तर प्रत्येक शाखेसमोर ज्या शाखा संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहेत, ज्या ठेवीदारांना वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून फक्त व्हेंटिलेटरवर ठेवण्याचं काम करत आहेत, अशा संपूर्ण शाखेसमोर डफडा आंदोलन, संस्था चालकांना जागा करण्यासाठी डफडा आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत.
किती बँक आहेत, किती शाखा आहेत आणि किती ठेवीदार आहेत?
बीड जिल्ह्यामध्ये ठेवीदारांची संख्या जर सांगायची झाली तर 30 ते 35 हजार ठेवीदार या संपूर्ण बँकेमध्ये अडकलेले असून कुणाच्या मुलीचं लग्न थांबलेलं आहे, कुणाच्या मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे, कुणाच्या घरासाठी किराय देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, कुणाचा घरगाडा चालण्यासाठी, संसार चालवण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही आहे. अशा ठेवीदारांसाठी आमचा स्वाभिमानचा लढा हा उभारलेला आहे.
बँका किती आहेत?